असे केस टाकले तिने असे.
उभी.
हा, नाही बसलेली होती कंगवा.
बसलेली. हा, दुपारी.
दुपारी.
हा,
आता ते कंगवा अशी इच राहिली इच राहिली तर मी म्हणलं, हा तर मसनवाट आहे.
माझी आजी आली अशी सामनासामनी मला अशी दिसायला लागली.
तिची आजी दिसली एकदम म्हणजे.
म्हणजे माझी आजी वारलेली आहे अशी आली आजी आणि सांगते की उठवलं मला असं तिनं.
हा हा, जीव वाचवला तिकडनं. ती जी बाई आम्हाला बरोबर रस्त्यात भेटली, आम्ही तिला न बघता तिला पण पार करून घेतले. पार करून पुढे गेले, काय दिसलं नाही. तर पुढे पाठी बघतो तर ती बाई पण गायब. So hey guys, welcome back to Sandy Vlogs. तर गाईज, मी कामावरनं आलो, म्हणजे अकरा वाजता मी सुटला. घरी येता येता साडे अकरा झाले. जेवलो वगैरे आणि जेवल्यानंतर जस्ट झोपताना मी मोबाईल हातामध्ये घेतला आणि यूट्यूब चालू केलं. झोप नाही लागत होती तर, आणि त्याच्यावरती हॉरर स्टोरी येत होत्या. तर त्याच्यामधून एक दोन स्टोरी मी बघितली, तर त्याच्यामधून काहीतरी असं वाटलं की माझ्यासोबत पण झालं आणि ते रिअलमध्ये माझ्यासोबत झालं होतं. तर मी बोलला की माझ्या आईसोबत पण घडलेलं आहे, पप्पासोबत पण घडलं आहे, माझ्यासोबत पण हे हॉरर स्टोरी आहे, तिन्ही म्हणजे तिघांसोबत पण आमच्यासोबत झालं आहे. तर मी बोललो या टॉपिकवरती मी पण व्हिडिओ बनवतो. गाईज, रात्रीचे वाजले एक, जसं तुम्हाला मी दाखवलं, आणि मीच त्यांना उठवलं. ते तयार वगैरे झाले व्हिडिओ काढणार म्हणून. तर त्यांना मी असं सांगितलं की तुमच्यासोबत जे काय घडलंय ते आम्हाला सांगा ऐकायचं. आणि रात्र पण झाली, त्यांच्यासोबत एक हॉरर स्टोरी झाली आहे, रिअल घटना, ते आपण ऐकून घेऊ.
आपल्याला दोन बैल होते भेजा भेजा हा भेजा भेजा.
गावाला.
तर मी बैल असे गरीब होते, मी असे मोकळे, हा मोकळे सोडून दिले असे आणि हानीत गेलो.
हा, शांत. हा,
आता हानीत गेलो तिथं, आता तिथं होती घोरपड.
घोरपड. हा
हा, मी घोरपड बघायला गेलो तिथं, मला ते घोरपड दिसली.
हा
आता घोरपड दिसली तर मग मी बैल दिले असे ना, वाडा होता ना, वाड्यामध्ये बैल दिले हे करून.
हा. हम्म.
तर बैल मी माझ्या नादात, मी तिथं बैल बैलाकडे लक्षात नाही.
हा,
वाडा होता तर मला वाटलं खुल्लाच जा जाते नाही बैल. तर मग तिथं बघतो मी असं करून, तर एक बाई का नाही असे केस टाकले तिने असे.
उभी.
हा, नाही बसलेली होती कंगवा.
बसलेली. हा, दुपारी.
दुपारी.
हा
आता ते कंगवा अशी इच राहिली इच राहिली तर मी म्हणलं, हा तर मसनवाट आहे, इथं लमानी लोकांचा मसनवाट आहे आणि इथं मसनवाट्यात बाई कशाला इचरी नाही असं करी.
हा हा,
तर ते असे केस तिचे असे होते असे, हा खालच्या कोणाला अशी इचरी ती.
लांब आहे. हा
मी घाबरलो, मी पळत असं धावत गेलो, ते बैल बैलही प- हे झाले, घुसून गेले, ब- बैल पण पळाले.
हा.
मी पळालो. आता माझा चुलता होता तिकडं, चुलत्याला म्हणलं असं हात करायला, हात हात करायला लागले.
हम्म. बोलतात, बोलायला जमतच नाही.
हा, तर काहीच बोलता येईना.
हा
चुलता मोठा चुलता होता, मग मोठ्या चुलत्याला म्हणलं मी, मला असं असं तिथं दिसलंय, बाई आहे का काय काय माहीत, पण ती लागली काहून तिथं आणि डोक्यात असे एक एक चालली असे केस होते तिला असे.
हा हम्म. म्हणजे तुम्ही तिकडनं पळत गेले.
हा, म्हणलं ही बाई बाई म्हणावं तर बाई इथं कशाला वर वर साईडला हे होईन, हा वरती होईन आपलं टेकडी बसन, असं याच्यात कशाला बसन ना वाड्यामध्ये.
हा. हा, तिकडं कशाला? हा. हा. बरोबर.
तर मग तिथं बघ मी बघितलं, लाकडं लाकडं इकडं होते, जळाचे माणसाला जाळलेले लाकडं असतात.
हा. म्हणजे कोणतरी जाळलेलं होतं तिथं.
हा.
हा.
पण ते असं महिना हे ना, पण असं मस्त वाटत होतं, ही बाई काय करायला लागली.
हा.
पण तिनं काय मला तोंड नाही दावलं, पण असे केस आहेत ना, तर असे पार आणि असे इथं इथं बाजूला.
फक्त विचारत आहे.
हम्म. नाही तर तिनं जर मला जर असं मी असं किती फाडली असती मी, मला माहीतच म्हणून दाखवलं.
लांब केस. <laughs> हा.
मग हिला मग ही ही होती.
एका झाडाखाली बसलेली
हा.
मी
जेवण घेऊन
हा.
चाराचं झाड होतं.
आणि हे पाणी पाजायला गेलेले बाईला.
हा. अच्छा, म्हणजे तेव्हा घडलंय सगळं.
हा, पाणी पाजून येत होते
ते चाराचं झाड झाड होतं एक तिथं.
हा.
तर तिथं दिसली ते यांना एक हिरवं लुगडं घातलेलं.
हम्म.
हिरवं लुगडं.
हा, आणि त्याला बांगड्या नेल्या हातात आणि केस
हा. बापरे, किती भयानक असणार ना.
फक्त तोंड नाही दिसलं.
पुढं घेतलेले केस.
किती भयानक असणार ना.
आ, ती फक्त ती फक्त तोंड नाही दिसलं तिचं, फक्त बांगड्या आणि हिरवं
घाबरले ना.
हा.
लुगडं होतं. मी घाबरलो ना, मला वाटलं आता काय म्हणलं, हे काय चोराडीच आहे म्हणलं, आता का भूतगीत काय आहे.
हम्म, हा. चेक करू.
मी असं सांगत नव्हतं ना वडिलाला कधी, भाई आपल्याला हे तसं जाऊ देणार नाही कुठे, फिरून देणार नाही तिकडे तिकडे, म्हणून सांगतच नसत.
हा. हा.
असं
त्यांनी त्यांच्या पप्पांना सांगितलं, माझ्या आजोबाला म्हणजे.
काही झालं की मी घरी सांगत नव्हतो.
हम्म.
शेतात
करतो.
शेतात हम्म.
काय काही होते.
आता आईचं पण आपण ऐकून घेऊ काय झालेलं.
म्हणजे घरी दिसलेलं, डिलिव्हरी झालेली.
हा.
ते डिलिव्हरी झाल्याच्या नंतर ते बाळाचे कपडे असतात ना, ते बाहेर होते.
हा. बाळाचे म्हणजे विसरून राहिले म्हणजे.
हा, तर लक्ष आल्यानंतर तर पप्पा बोलतात की बाहेर कपडे येतात.
हम्म. हा.
तर मग गेली आई काढायला.
हा.
तर मग आई काढायला गेली नंतर तर पप्पा बोलतात की तिकडे कपडेच नाहीत.
हा.
आणि खरोखरच नाहीत कपडे तिकडे. कुठे गेले काय माहिती साईडला.
म्हणजे आम- म्हणजे आ-
हरवले कपडे म्हणजे बाहेर तर ठेवलेले, पण ते नंतर बघायला गेले तर कपडेच नाही बाहेर.
कपडेच नाही दिसाना.
म्हणजे आमचे सासरे बा.
ते कपडे एका साईडला होते तिकडे पडलेले खाली.
हा.
आणि आम्ही घाबरून तुझ्याच
ही कोणाच्या डिलिव्हरीची गोष्ट आहे? हा, माझ्याच आहे काय? माझ्याच डिलिव्हरीची गोष्ट आहे. हा.
तुझ्याच टायमाला असं ते खाली पडले असेल, पण आम्ही एवढं खूप घाबरून गेलो की बापरे, असे बाळाचे कपडे असतात ना छोटे छोटे अंगाखालचे बाळवते हे बोलतात ते.
हा. हा, की कुठे गेले कपडे असं. हा. हा, बाळवते वगैरे तुम्हाला पण माहिती असेल, आणि तुम्हाला ज्यांना माहिती नसेल त्यांनी ऐकून घ्या की बाळाचे कपडे बाहेर ठेवत नाही असं.
हा. हा, तर मग
हम्म. बाळवते वगैरे ते असेल ते.
मी दादा म्हणतो, आमच्या पप्पाला दादा बोलतात असं.
हा, पप्पांना दादा बोलायचे ते.
हा, तर मग ते दादा बोलले की कपडे सगळे बाळाचे नेलीत का घरात?
हा.
तर आई घाबरून गेली. तर आई बोलली हा घेऊन गेले मी.
हम्म.
पण बॅटरी लावली दादानी आणि बघतात तर दोन तीन भेटले त्यांना शर्ट ते बाळाचे बारीक बारीक.
हा.
माझी आजी आली अशी सामनासामनी मला अशी दिसायला लागली.
तिची आजी दिसली एकदम म्हणजे.
म्हणजे माझी आजी वारलेली आहे अशी आली आजी आणि सांगते की उठवलं मला असं तिनं.
हा. हा.
बोलते बाई कपडे बाहेर आहे का बाळाचे, ते मध्ये घेऊन जाय घरात.
म्हणजे आजी असं साक्षात दिसली समोर.
साक्षात दिसली, मस्त हिरवं लुगडं, हळद कुंकू लावलेलं, बांगड्या हात भरून.
हा. बापरे. अंगाला काटे येतात गाईज असं काय ऐकून.
लई घाबरले, मला ताप आलेली दोन दिवस.
हा. हा. कोणी पण घाबरणार.
हा एकदमच अशी दिसली ना मला.
हम्म. हा.
तर घेऊन जाय. तर मी परत आई आईला आवाज दिला की मला ना कोणतरी बाई आली आणि उठवलं येऊन.
हा. हा. हम्म.
तर बोलते हा का.
हम्म.
मग ती दादाला उठवलं. दादा बॅटरी घेऊन बघतात ना, हा तर बॅटरी घेऊन बघतात तर खरोखर तिथं होते कपडे खाली पडलेले.
हा, पप्पांना म्हणजे. हा. हा. हा.
रशीवर टाकले होते ना, तर हवाने खाली पडलेले असते.
बाप. हम्म.
मग घेऊन आले दादा घरात.
हम्म.
घाबरते अशा गोष्टी, घाबरण्यासारख्याच होत्या ह्या
घाबरण्यासारख्याच गोष्टी आहेत. हम्म.
मग घाबरलं म्हणजे काय असं घाम येतो.
डिलिव्हरीला. <laughs> की
आणि असं नाही काहीच की म्हणजे अं, आईला दिसले, पप्पाला, माझ्यासोबत सुद्धा झालेलं इथे बोईसरमध्ये. म्हणजे मी सफाळ्यावरून येत होता. मी पहिले डीजे वाजवायला जायचा मित्रासोबत. अं, खूप हौस होती की चला चला मी पण येतो असं. तर अं, मी सफाळेमध्ये अं, एक ऑर्डर होती, तर सफाळेला गेलेला. अं, रात्रीची ऑर्डर होती बड्डेची. तर आमची ऑर्डर झाली असेल, अं, तुम्हाला तर माहिती आहे डीजेची ऑर्डर बारा नंतर पण बोलतात वाजवा वाजवा करून. तर अं, तिकडे पिन- पिना खाणं सगळं असतंच. तर रात्रीचे असे वाजलेले दीड वाजले असणार, एक दीड वाजले, दोन वाजेपर्यंत आम्ही आमचा सेटअप, आम्ही फक्त ऑपरेटिंग करायला गेलेले, डीजे त्यांचाच होता. तर अं, हा टाइम भरपूर झालेला.
तरी भरपूर टाइम झाला होता ना.
माझीच गाडी होती, अजून पण त्याचा डिस्प्ले फुटलेला आहे गाडीचा. तुम्हाला सांगतो काय घड- काय घडलं होतं नेमकं. हा. तर अं, माझ्या गाडीवरती आता बघा मी सांगताना थोडं असं घाबरण्यासारखं होईल, कारण जे माझ्यासोबत घडलंय ते सांगताना खरोखर असं वाटतं की फील होतं ते, म्हणजे
घाबरायला होते, घाबरायला.
घाबरलं.
झालंय ना आपल्यासोबत तर ते फील होतं. तर अं, काय अं, जी मशीन असते डीजेची ती माझ्या गाडीवर होती आणि ती एवढी तरी असते, म्हणजे दोन माणसं जरी बसले तर जागा नाही होत एवढी असते. तर आम्ही कसे तरी ऍडजस्ट झाले मशीन वगैरे आम्ही सगळं. तर सफाळ्यावरून क- वाकडी आंबा करून असं बोलतात तिकडे, आम्हाला काय एवढं माहिती नव्हतं, आम्ही लोकेशनच्या ह्याने गेले होते. असंच रात्रीचे दोन अडीच असा टायमिंग काहीतरी होता. हा, आम्ही गेले तिथे तर एक माणूस मोबाईल वापरत होता तिथे. तर अं, त्याला आम्ही विचारलं की अं, कुठे जायचंय, म्हणजे तो त्याने आम्हाला विचारलं कुठे जायचं, आम्ही त्याला सांगितलं की बोईसरला जायचं असं, की रस्ता सांग. आम्ही खूप आम्ही गावाच्या आतमध्ये गेलेले खूप. तर त्यांनी अं, रस्ता नाही सांगायचं, फक्त जा बोलले ते इकडनं जा आणि रस्त्याला लागशील तुझ्या.
हा एवढ्या रात्रीचा
हा हा एवढ्या रात्री तो माणूस होता तिथे. आम्ही गाईज तीन वेळा चक्कर मारले आणि शेवटी त्याच्याकडे जायचे, तीन वेळा जायचे आणि त्याच्याकडे ती असं तीन वेळा झालं आम्ही त्याच्याकडे आले. मग आणि रस्ता पण खूप कच्चा, तर तेव्हा काही अंगाला काटे येतात सांगताना, तर रस्ता खूप म्हणजे कच्चा होता. आम्ही त्याच्याकडे आलेले, तर तो बोलला, मग तिसरीदा तो काय बोललाच नाही. मग आम्ही समजून गेले काहीतरी गडबड आहे.
तुम्ही जाऊन जाऊन त्या वापिस तिथंच यायचं.
हा तिथे जायचे, फिरायचे आम्ही आणि
हं.
म्हणजे चकवा लागला यांना
त्याच्याकडे जायचे, त्याच्याकडे जायचे. हा आणि हे जे मी जे सांगतोय हे काही माझे मित्र पण बघतील, त्यांनाही माहिती आहे. आणि मग आम्ही त्याच्याकडे यायचे यायचे तर आम्ही खूप घाबरले. मग आम्ही कशी तरी चौथींदा तिकडनं निघून गेले आणि चांगल्या रस्त्याला लागले की म्हणजे हा आम्ही बाहेर निघले. तर त्याच्यानंतर परत एक दोन रस्ते आले आम्हाला पालघरला येण्यासाठी.
हा
मग तिकडे एक कच्चा रस्ता जात होता आणि एक चांगला रस्ता होता. मग आम्ही परत कच्च्या रस्त्याकडे जात होते. मग तिकडनं काही जण होते चांगल्या रस्त्याने येत होते की नाईट मॅच असते ना, जे नाईट मॅच ठेवतात ते काय माहिती जात होते काय येत होते, त्यांचं चांगलं हो.
हा
ते आम्हाला बोलले की इकडनं जाऊ नका, हा रस्ता खराब आहे. मग त्यांनी आम्हाला रस्ता दाखवला आणि ते रस्ता दाखवल्यानंतर आमच्या पाठीमागे कोणतरी येतंय असा मला भास झाला आणि पाठीमागे बघतोय तर कोणच नाही. मग असं झालं, जस्ट आम्ही पालघरला पोहोचले पोलीस स्टेशनवर आणि त्यांना आम्ही विचारतोय की बोईसरला जाण्याचा रस्ता नाही, पालघरला जाण्याचा रस्ता कुठे आहे? तर ते बोलले की तुम्ही पालघरमध्येच आहेत, मग इकडनं बोईसरला जाण्याचा रस्ता आहे तुमचा. आणि तिकडने गेले आणि जे काय झालं ते पालघरच्या आणि उमरवलीच्या मधातच झालं.
ते घाबरले जरा.
जस्ट तिकडनं आम्ही निघले निघले तर पालघरच्या थोडं पुढे आले आम्ही आणि तिकडे एक म्हातारी बाई,
रस्त्यात बसली.
हा आता हे पूर्ण अंधक दिसतात ते काय बोलते त्याला,
चालणार ते त्याच ना.
ते दूर दूर होतं ते. हा तर हा काय एकदम रात्रीचा वेळ होता आणि
वदार
व- वदाड
जर आमची जी गाडीची गाडीची जी फ्लॅशलाईट होती ना त्याच्या याने ते दिसत होतं की
वदार
वदाड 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 धुई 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 धुई.
हा तिथे कोणीतरी आहे. आणि हा आणि एक अशी म्हातारी आहे ना ती लाकडी घेऊन उभी आहे. तर आम्हाला वाटलं खरोखर एवढ्या रात्री कोण असणार, पण आम्ही पहिलेच घाबरले तर आम्ही गाडी थांबवली नाही काही, आम्ही जाऊ दिली साईडने आणि पाठीमागे बघतोय तर कोणीच नाही,
काय?
गायब. परत पुढे गेले आम्ही, पुढे जात राहिले जात राहिले, पुढे गेले गेले मग ट्रेनची पटरी आहे गाईज, बघा ट्रेनची पटरी आहे ना, तिथे एक असं तुम्ही असं चादर वाईट बोलू शकतात किंवा काय पण, आम्हाला ते चेहरा वगैरे तर दिसला नाही.
हा
आम्ही बघतोय, बघितलं तर मोठं व्हायचं
हम्म.
बापरे!
बघितलं तर काहीच मोठं व्हायचं असं वाटतं की अंगावरती येतंय, आणि पुढे बघितलं तर काय नाही. माझ्या मित्राने मला सांगितलं, मी पाठीमागे बसलेला आणि माझा मित्र गाडी चालवत होता फुल स्पीड, आणि गाडीचा पाठीमागचा जो ब्रेक आहे ना तो एवढा लागत पण नव्हता, तरी स्पीडने गाडी चालवत दिली, कारण सगळ्यांना जीव आपला प्याराच असतो बघायला गेलं. हम्म मग तरी पण असं कसं मी बघतोयच पाठी, कारण माझ्याकडनं राहतच नाहीये.
हं.
बघायचं ते मोठं व्हायचं, बघायचं ते मोठं व्हायचं, असं खूप मोठं झालं होतं बिल्डिंग एवढं.
हं.
मग तरी मी बघतोय असं वाटतं जसं माझ्या अंगावरती पडणार आहे ते ते खूप.
घाबरला.
हा मग अंगात पूर्ण घाम आणि अंगाचे जे काटे कमी म्हणजे असं होतच नसते, कसंच असे असे होत राहते पूर्ण.
आणि चावतं
हा तर माझा मित्र बोलला की जर तुला वाटत असेल काय तर त्याने मिक्सर फेकून दे आणि तू आपण आपल्या पहिले घरी पोहोचू, असं आपल्याला दुसरं घेता येईल, एवढं काय नाहीये.
हां.
तर खूप असे काय काय आले, काय दगड बिगडं पूर्ण स्पीड ब्रेकरला बघितले काय नाही, माझ्या गाडीचं पूर्ण मीटर पण फुटून गेलं.
हं.
हा हेडलाईट खालती आलेली.
हां, हां.
मग पुढे गेले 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 ते दिसतच आहे आम्हाला. उमरोळीपर्यंत पोहोचले आणि उमरोळीला बघा काय तो बी ब्रिज लागतो भोईसरला, भोईसरला जे राहत आहे त्यांना माहिती असेल तो ब्रिज लागतो, तिकडे बस पण पलटी झालेली.
हां.
तिकडे गरोदर बाई मदत मागत होती.
तुम्हाला?
हा बोलायची नाही म्हणजे लांबून नाही का असं की
काय बोलायचं?
हात
हां, हां.
थांबा मला पुढे नाही असं, हा घेऊन चला मला काय अंगाला काय ते येतात की घेऊन चला असं नाही का असं थांबा थांबा असं.
थांबा मला मला घेऊन जा पुढे.
पण आम्हाला माहिती होतं की सीन काय. तर आमची ऑर्डर एक भोईसरमध्ये परत होती, इथे एक मॅच होती तेव्हा मॅचचा सीझन होता, तर मॅचचा सीझन होता म्हणून इथे उमरोळीला एक भजन पार्टीचे पण ते डीजे सेटअप लावून गेलेले आम्ही, आणि एक ठिकाणी मॅच होता. तर जस्ट आम्ही तिकडनं आले कसं तरी आमचं हे केलं, जीव वाचवला तिकडनं. ती जी बाई आम्हाला गरोदर रस्त्यात भेटली, आम्ही तिला न बघता तिला पण पार करून घेतले, पार करून पुढे गेले, काहीच दिसलं नाही.
हां, हां.
पूर्ण पाठी बघतो तर ती बाई पण गायब
हां.
पूर्ण. आणि जसं निघताना म्हणजे आम्हाला निघतानाच आम्हाला ते घडलं होतं की काय ना काय होणारच आणि काय ना काय मध्ये यायचंच आम्ही थांबले असते.
म्हणजे तीच रूपं बदलीत होती ती असं. म्हणजे तीच तुमच्या संग शेवटपर्यंत आली, पण ती रूपं बदलीत होती.
हा जसं वाटत होतं जसं गाडी आम्ही घेऊन जातोय ना तर खूप काय काय आवाज पण आहे, जसं आता पायाला कोणीतरी पकडणार आहे असं काय काय.
माणसाचं रूप घ्यायची.
जसं आम्ही आले पटापट, जसं भोईसरला थोडं पोहोचले, उमरोळीच्या पुढे गेले तर तिथून थोडं असं शांत झालं, असं वाटलं की हा घरी आलोय आम्ही.
हं.
बघायचं रात्रीचे एक वाजून पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटामध्येच एवढं काय काय सांगून दिलं. हे असं काय काय होतं
झालं.
हं.
हे झालं.
काय काय घडतं.
पण त्याच्यानंतर मी कधीच डीजे वाजवायला किंवा कोणासोबत कधीच गेला नाही. त्याच्यानंतर सगळं बंद माझं.
तर गाईज, तुम्ही आमचे व्हिडिओ बघतात पण लाईक नाही करत, शेअर नाही करत, सबस्क्राईब नाही करत. तर लवकरात लवकर आपल्याला वन के सबस्क्रायबर करायचे, तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करा, त्यांनी आम्हाला अजून असं वाटेल की अजून व्हिडिओ बनवले पाहिजे. तर गाईज, तुमचा सपोर्ट राहू द्या.